या गावात माझ्या मी ठेचात.
Once more! Once more! Once more!
या गावात माझ्या मी ठेचात.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त असल्या या गावात माझ्या मेढेचात या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारे एडिटिंगचं ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे मित्रांनो, आणि सोबतच बीटमार्कचा जो व्हिडिओ तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरतीच दिलेला आहे मित्रांनो. आणि टेलिग्राम चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण टेला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवरून सुपर व्हीपीएन डाउनलोड करून सिंगापूरची व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना टेलिग्राम चॅनलवरून कॅपकट प्रो हा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो, तिथून आपण इझिली टेलिग्राम चॅनलवरती पोहोचू शकता. त्यानंतर ना न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला बीटमार्कचा जो व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्यानंतर ना सर्वात पहिल्यांदा व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना हे सॉन्ग जे आहे ते एक्स्ट्रॅक्ट झालेलं आहे, याच्यावरती क्लिक करून खाली स्क्रोल करून बीट्स ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना आता आपल्याला अशा प्रकारे एकदमच जिथे इफेक्ट लागतो मित्रांनो ॲनिमेशन, तर अशा प्रकारे बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. आणि ते जरा सॉन्गकडे पण लक्ष द्यायचे, जिथे एकदमच सॉन्गवरती होतो तिथे बीट्स द्यायचे आणि व्हिडिओ पाशी पण जरा लक्ष द्यायचे. तर अशा प्रकारे बीट्स ॲड करून घ्यायचे सगळे. तर बीट्स ॲड केल्यानंतर ना आता व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचं, इथे रिप्लेस नावाचे ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपलं एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना दोन बोटाने असं मोठं करून घ्यायचं आहे इमेजला. त्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचं आहे, खाली एक नंबरला येऊन स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जिथे जिथे आत्ता आपण बीट्स ॲड केलेत तिथे तिथे स्प्लिट करायचे अशा प्रकारे.
तर स्प्लिट केल्यानंतर मी एवढेच बीट ॲड केले तेव्हा एवढे स्प्लिट केले. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओला पूर्ण बीट्स ॲड करायचे, मग स्प्लिट करायचे पूर्ण व्हिडिओमध्ये. त्यानंतर ना मी तुम्हाला आता दाखवतो कोणते कुठले इफेक्ट कुठे लावायचे. तर आता स्टार्टिंगला येऊन असं दोन बोटाने मोठं करून घ्यायचे व्हिडिओ. त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. इनमध्ये रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा पहिल्या लेअरवरती. दुसऱ्या लेअरवरती रॉक हेट्रोझॉइली हेट्रोझॉटली हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना तिसऱ्या लेअरवरती आणि चौथ्या लेअरवरती आणि पाचव्या लेअरवरती, सहाव्या लेअरवरती, सातव्या लेअरवरती इथे रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. सॉरी, इथे सातव्यावरती शेक थ्री हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना तीन नंबरच्या से तीन लेअर तीन सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना वेव ॲप्रिशिएशन हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना चार सेकंदच्या लेअरवरती येऊन इथे सुद्धा वेव ॲप्रिशिएशन, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती सुद्धा वेव ॲप्रिशिएशन, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना इथे पेंडुलम टू, इथे कॉम्बोमध्ये पॉपिंग कँडी हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवरती येऊन पेंडुलम वन परत पेंडुलम टू असं ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे यायचं आहे पेंडुलम वन परत पेंडुलम टू. त्यानंतर ना आता या आठ सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन ते बाउन्स वन हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे दहा सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना बारा सेकंदच्या लेअरवरती येऊन वेव्ह अँड स्लाईड हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना चौदा सेकंदच्या लेअरवरती येऊन बाउन्स टू हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. मग आपण बाउन्स वन हा ॲनिमेशन ॲड केला होता, आता आपण बाउन्स टू हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना पंधरा सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन इथे स्लाईड अँड वेव्ह हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. ते मग आपण वेव्ह अँड स्लाईड ॲड केलं होता, आता स्लाईड अँड वेव्ह उलटं. त्यानंतर ना ते लास्टला डेझॉर्ट अँड अँड शेक हा सॉरी डेझॉर्ट अँड स्ट्रेच हा मग आपण स्ट्रेच अँड डेझॉर्ट ॲड केलं होता, आता डेझॉर्ट अँड स्ट्रेच हा ॲनिमेशन ॲड करायचा. लास्टच्या लेअरला स्टार्टला येऊन इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये यायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये आपल्याला दोन नंबरला इथे बघू शकता हे काय हेलो ब्लर हा इफेक्ट भेटून जाईल. तो आपल्याला या नऊ सेकंदच्या जी पुढची बीट आहे ना, इथं नऊ सेकंद पंधरा फ्रेमची बीट तिथपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना हे सॉरी आता इथे बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. इथे बॉडी इफेक्ट्स, त्यानंतर ना इथे ग्लोविंग लाईन्समध्ये यायचं आहे. ग्लोविंग लाईन्समध्ये इथे टेक्नॉलॉजी थ्री हा इफेक्ट जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे इथपर्यंतच, नऊ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आता बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. आणखी एकदा ग्लोविंग लाईन्समध्ये येऊन लाईटनिंग ब्लॉ बाउंड हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे या नऊ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथे स्क्रोल करून लाईट इफेक्ट्समध्ये यायचं आहे. खाली स्क्रोल करायचं आहे. इथे हेलो टू नावाचा एक इफेक्ट बघा बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा सेकंद आठ फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं इथे स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती येऊन थ्री लेअर मिरर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. या म्हणजे चौदा सेकंद वीस फ्रेमच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून इथे बारा सेकंदवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हर्टिकल जो आहे तो तुमच्या फोटोनुसार सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथे अकरा सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना बटरफ्लायजमध्ये यायचं आहे. इथे बटरफ्लाय डान्स हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे इथे तेरा सेकंदच्या पहिल्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणि बटरफ्लायजमध्येच यायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ना बटरफ्लाय ड्रीम हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. इथे तो आपल्या आपण ॲड होऊन जाईल. त्यानंतर ना आता चौदा सेकंद वीस फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं रेट्रोमध्ये यायचं आहे. रेट्रोमध्ये आल्यानंतर ना खाली थोडंसं स्क्रोल करायचं आहे, तर रोलिंग फिल्म नावाचं ऑप्शन बघायला भेट सॉरी इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे व्हिडिओच्या एंडपर्यंत. त्यानंतर ना आपला जो आता व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल. त्यानंतर सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला इझिली सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्याला मटेरियल डाउनलोड करण्यास का नाहीतर व्हिडिओ बनवण्यास काही प्रॉब्लेम आल्यास कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कमेंट नाही केलं तर आपल्या इन्स्टा I डीला फॉलो करून तिथे मेसेज करू शकता, तर मी तिथे तुम्हाला डी एम इझिली मटेरियल पाठवून देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जे.